मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Hajari farm. आज आपण हरभऱ्याच्या बीज प्रक्रियेविषयी जाणून घेणार आहोत. हरभऱ्याची बीज प्रक्रिया हा एक अत्यंत हरभरा पेरणीमध्ये अत्यंत महत्त्वाचा पॉईंट आहे, ज्यामध्ये आपल्याला हरभऱ्यामध्ये विल्टिंग म्हणजेच मर रोगाच्या समस्येला खूप जास्त प्रमाणात तोंड द्यावं लागतं. त्याच्यानंतर कटवर्म म्हणजेच कतरण करणारे जे सोयाबीनच्या शेतामध्ये किडे असतात, निघाल्यानंतर कतरण करतात, त्याच्या नियोजनासाठी आणि विल्टिंगसाठी म्हणजेच मर रोगासाठी आपल्याला मर रोगाच्या नियोजनासाठी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक दोन बीज प्रक्रियेसाठी औषध सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मी जवळपास 3 ते 4 वर्ष झाले या कॉम्बिनेशनचा वापर करतो. मला रिझल्ट चांगले आले. मी वेगवेगळ्या प्रकारचे बुरशीनाशके वापरून बघितले मर रोगासाठी, पण सगळ्यात जास्त ज्याचे मला रिझल्ट चांगले आले ते मी तुमच्यावरील हरभरा पेरणी झालेली आहे, पण व्हिडिओ थोडासा लेट झाला, त्यासाठी मी तुमची माफी मागतो. कारण आपल्या शेतात असलेलं टरबुजाचं काम चालू आहे, त्याच्यानंतर तुरीच्या फवारण्या सुरू आहे, आपला ट्रॅक्टर घरचा असल्यामुळे बाकीचे भाड्याची फवारणी सुरू आहे, त्यामुळे वेळ भेटला नाही, हरभऱ्याची पेरणी आटपून गेली. पण मी बीज प्रक्रिया कोणती केली, ज्यांनी हरभऱ्याची पेरणी ज्यांची राहिली असेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत फायद्याचा ठरणार आहे. या बीज प्रक्रियेमुळे मर रोगावर चांगलं नियंत्रण आपल्याला घेता येतं. तर व्हिडिओ लांब लचक न करता आता आपण काय काय घेतलं आणि किती प्रमाणात घेतलं ते पाहू. तत्पूर्वी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून आपल्या कलिंगडाचे, तुरीचे असे वेगवेगळ्या प्रकारचे जे शेतातून थेट शेतातून व्हिडिओ जे आपल्याला मिळतात आणि आपण आपल्या शेतावर प्रयोग करून जे व्हिडिओ बनवतो, कारण एका रूममध्ये बसून माहिती देण्यात काहीच अर्थ नाही. आपल्याला प्रॅक्टिकली जो आपण प्रॅक्टिकल शेतात करून जे तुमच्यापुढे मांडतो त्यामध्ये आपल्याला येणाऱ्या अडचणी, होणारे फायदे हे आपल्याला प्रॅक्टिकली दिसतात आणि ते समजल्यानंतरच आपण तुमच्यापुढे मांडतो. अडचणीसुद्धा मांडतो, फायदेसुद्धा मांडतो. फक्त असं नाही की थंबनेलवर कुठलीही गोष्ट 15 क्विंटल 20 क्विंटल तुरीचं उत्पन्न घ्या 18 क्विंटल असं कुठल्याही प्रकारचं आपण हे करत नाही, कारण आपण एक शेतकरी आहोत आणि आपल्याला शेतकऱ्याला फसवून आपल्याला काहीच मिळणार नाही, कारण आपण सुद्धा शेतकरी आहोत. तर चला आता आपण बीज प्रक्रियेसाठी कोणकोणत्या औषधी घेतल्या त्याच्याबद्दल माहिती घेऊ. तर मित्रांनो, हे बूस्टर कंपनीचं रिहांश आहे. यामध्ये थायमोथॉक्झॉन येतं 30% लिक्विड FS फॉर्ममध्ये आहे. यातलं तुम्ही वेगवेगळ्या कंपनीचं येतं, टाटाचं येतं, त्याच्यानंतर अदामाचं येतं, भरपूर अशा वेगवेगळ्या बऱ्याच कंपन्यांचं येतं. फक्त तुम्ही चांगल्या कंपनीचं जर घेतलं तर अतिउत्तम राहील. लोकल कंपनीपेक्षा चांगल्या MNC कंपनीचं घ्या, म्हणजे तुम्हाला जेणेकरून चांगला फायदा याच्यामध्ये होणार आहे. तर हे बूस्टर आपण घेतलं. मी तुम्हाला 30 किलो प्रति बॅगेचं प्रमाण मी तुम्हाला सांगतो. त्यामध्ये आपल्याला 300 मिलीचं द्रावण बनवायचं, 250 ते 300 मिलीचं. पहिले 250चं बनवून पाहायचं, जर हरभऱ्याला व्यवस्थित लागलं तर ठीक, नाही तर मग 20-30 ml वाढून ते 270, 280, 300पर्यंतही करू शकतो. फक्त 300च्या वर द्रावण याचं म्हणजे पूर्ण औषधांचं मी तुम्हाला समोर सांगतो, 300 mlच्या वर द्रावण होता कामा नये, कारण आपण 500 ml 600 ml जर केलं तर हरभऱ्याचे टरफळं निघण्याचे चान्सेस खूप जास्त प्रमाणात असतात. त्यासाठी जेणेकरून जास्तीत जास्त आपल्याला 270 किंवा 280 mlचंच द्रावण या सर्व औषधांचं आणि पाण्याचं मिळून करायचं आहे एका बॅगीसाठी, 30 किलोच्या एका बॅगीसाठी. तर आता आपण 30 किलोच्या बॅगीचं प्रमाण घेऊ. व्हिडिओ थोडा लांब होतो, काही मित्रांच्या कमेंटसुद्धा येतात, पण मित्रांनो काय करणार, संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जर द्यायची म्हटलं तर थोडा व्हिडिओ लांब होतोच. म्हणजे तुमच्या मनात कोणताही प्रश्न राहता कामा नये अशी माहिती आपण देण्याचा प्रयत्न करतो. तर आपण हे प्रति बॅग 120 ml रिहांश घेतलं, जे की थायमोथॉक्झॉन आहे. प्रति बॅग 120 ml म्हणजे प्रति किलो 4 ml. 120 ml 30 किलोच्या बॅगीसाठी आपण 120 ml रिहांश घेतलं, जे की कटवर्मसाठी चांगलं काम करते. जे सोयाबीनच्या शेतामध्ये जे किडे असतात, जे की हरभऱ्याची कतरण करतात, त्यासाठी हे चांगलं काम करते. अतिशय उत्तम रिझल्ट याचे आहेत. मी जवळपास 4-5 वर्षापासून थायमोथॉक्झॉन बियाण्याला लावतो. कतरणसाठी चांगल्या प्रकारे काम करते. हे घ्यायचं आपल्याला 120 ml 30 किलोच्या बॅगीसाठी, 30 किलो हरभऱ्यासाठी. तर हे 120 ml घेतलं. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मर रोगावर चांगलं काम करणारं. मी बऱ्याच वेगवेगळ्या औषधी वापरून पाहिल्या. आता मी नावं घेत नाही, पण त्याच्यापेक्षा मला उत्तम रिझल्ट हे जे आहे बायरचं एव्हरगोल, याचे मला अतिशय उत्तम रिझल्ट मर रोगासाठी चांगले मिळालेले आहेत. याचं प्रमाण 30 किलोच्या बॅगीसाठी 30 ml मी घेतलेलं आहे. म्हणजे प्रति किलो 1 mlचा हरभऱ्यासाठी याचा डोज आहे, म्हणजे 30 किलोला 30 ml याचं मी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर 120 ml आपलं रिहांश झालं, 30 ml हे झालं, म्हणजे 150 ml आपलं औषधांचं प्रमाण इथं झालेलं आहे. आणि आपल्याला यामध्ये आपण 100 ml पहिले ॲड करून पाहायचं पाणी. जर हरभऱ्याला व्यवस्थित लागलं तर 100 ml घ्यायचं, नाही तर 20-30 ml थोडं अजून वाढवून घ्यायचं. 20 ते 30 ml पाणी म्हणजे पूर्ण द्रावण जे आहे याची टोटल आपली 270 ते 280च्या वर जाता कामा नये, जास्तीत जास्त 300च्या वर जाता कामा नये. 300च्या वर जर गेलं तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जास्त प्रमाण जर झालं पाण्याचं किंवा औषधांचं 300, 400, 500 तर हरभऱ्याचे टरफलं निघू शकतात. त्यामुळे तुमच्या जर्मिनेशनला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यासाठी 200-300च्या आतमध्ये म्हणजे 270 280 mlच घ्या आणि ताडपत्रीवर किंवा प्लॅस्टिकच्या कागदावर तुम्ही बीज प्रक्रिया करू शकता. एव्हरगोल्डचं सांगायचं झालं तर शक्यतोवर हेच घ्या, शक्यतोवर नाही हेच घ्या. तुम्ही वापरून बघा. तुमचा जर एक 10 एकर हरभरा जर असेल तर एका बॅगीसाठी याचं 40 mlचं सुद्धा पॅक येतं, तर 1 ते 1.5 बॅगीसाठी हे वापरा. आणि जनरली तुम्ही जे वापरत असाल दरवर्षी <clears throat> बाकीमध्ये ते वापरा, तुम्हाला रिझल्ट निश्चितपणे मिळून जातील. बाकी तुम्ही कुठलंही वापरलं त्याच्यापेक्षा उत्तम रिझल्ट याचे मिळतील याची मला खात्री आहे. तुम्ही कुठलंही बीज प्रक्रियेसाठी मर रोगासाठी औषध वापरा, त्याच्यासोबत हे थोडंसं वापरून बघा, म्हणजे तुम्हाला याचा फरक दिसून जाईल आणि पुढच्या वर्षी तुम्हाला संपूर्ण घेण्याची एक हिंमत येईल आणि माहिती मिळून जाईल. तर मित्रांनो, ह्या दोन औषधं आपण घेतलेलं आहेत, त्याचं प्रमाणसुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. प्रमाण कागदावर लिहून घ्या, प्रमाणामध्ये कुठलीही चूक करू नका. त्याच्यानंतर पाण्यामध्ये कुठलीही चूक करू नका. लक्षात ठेवा, 280 ते 270चे ml पूर्ण द्रावणाच्या जास्त पाणी घेऊ नका. 120 ml Rihansh आणि 30 ml एव्हरगोल्ड असं 150 ml हे आणि जवळपास 120 130 ml पाणी असं पूर्णपणे द्रावण तयार करा. आणि एका बॅगीसाठी म्हणजे 30 किलोच्या हरभऱ्यासाठी हे प्रमाण 30 किलो हरभऱ्याला तुम्ही लावू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या शेतकरी भावाला एक नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याची उमेद मिळते. बाकी शेतकरी आहात तुम्ही, तुम्ही सबस्क्राईब करणारच आहात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.